माझ्या प्रिय बाळा, एखादी व्यक्ती जर आपल्याला दुःखी करून आपल्याला सोडून गेली तर त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात काहीतरी कारण घेऊन येत असतो आणि जाताना एक शिकवण देऊन जातो. ती सोडून गेलेली व्यक्ती शिकवून जाते की प्रत्येकावर विश्वास ठेवायचा नसतो आणि ठेवला जरी तरी गुंतायचं मात्र नसतं. दुसऱ्यांवर प्रेम करताना स्वतःवरही प्रेम करावं आणि अपेक्षा फक्त स्वतःकडून ठेवावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्यावेळी हरतो मी संकटांना तेव्हा सावरता तुम्ही मला समर्थ बनून. जेव्हा चालतो अंधारातून तेव्हा दाखवता वाट मला सूर्य बनून. जेव्हा वाहू लागतो दुःखाचा वारा तेव्हा स्वामी तुम्हीच मला दाखवता निवारा. जेव्हा वाहतात अश्रूंचे पाट तेव्हा तुम्हीच दाखवता मला जगण्याची वाट. जेव्हा पडतो खाली मी थकून हरून तेव्हा तुम्हीच घेता मला मांडीवर उचलून आणि म्हणता, बाळा नको घाबरू या छोट्या छोट्या दुःखांना, नको हरू यांना. लक्षात ठेव, कितीही मोठे संकट पडो तुझ्या गाठी, नको घाबरू, मी राहीन सदैव तुझ्या पाठी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुमचाही तुमच्या स्वामींवरती विश्वास असेल तर स्वामी आई माझ्या पाठीशी श्री स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, माणूस म्हणून तू परिपक्व झाला आहेस असा मी केव्हा म्हणेल, जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील. समोरच्याचं मन दुखणार नाही ह्याची काळजी घेशील, पण तुझे शब्द फुकट जात नाहीत ना याची पण जास्त काळजी घेशील. तुझ्या शब्दांची किंमत ज्याला नाही अशांसमोर उगाचच वायफळ बोलणं सोड. आता शांत राहा, स्वतःची ऊर्जा वाढव, ती नामस्मरणांमध्ये यशस्वी होतील. म्हणून मित्रांनो, तुम्ही नामस्मरण करत राहा, कारण जो व्यक्ती भगवंताचे नामस्मरण करतो तो अखंड कायमच भगवंताचे आशीर्वाद प्राप्त करत असतो. जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात भगवंताची, स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. फक्त तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा.
श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांड नायका, कृपा सिंधू, अखंड मानवजातीवर व तुमच्या भक्तांवर जे संकट आले आहे याला तुमच्या प्रखर तेजाने समूळ नष्ट करून आपले आपल्या भक्तांचे कल्याण करा, हीच तुमच्या चरणी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, भगवंतासमोर केलेली प्रत्येक प्रार्थना ही यशस्वी होत असते. ती फक्त निस्वार्थपणे मनापासून केलेली असावी. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्यात अनुभव येणं हे खूप गरजेचं असतं, कारण अनुभवातून आपल्या हातून झालेली चूक तिथेच लवकर लक्षात येते. प्रारब्धाची तीव्रता कमी होते, समाधान कमी होते, वास्तू शुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरात सात्विकता वाढते, संसारातील अडचणी कमी होतात, प्रेमभाव निर्माण होतो, घरात भगवंताचा वास राहतो, काळजी मिटते, भीती जाते, संकटाला सामोर जाता येते आणि स्वभावात बदल होतो, आपल्या गरजा कमी होतात. हे सर्व कशामुळे होते तर फक्त भगवंताच्या नामस्मरणामुळे. त्यामुळे तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही भगवंताचे नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चुलीवर भांडी काळी पडतात, आपण टाकून देत नाहीत, त्यांना घासणीने घासतो, ती नव्याने चमकायला लागते. तसंच परिस्थितीने नात्यात काही वेळा कडवटपणा येतो, पण मन खराब होतात. अशा वेळी संयम आणि समजूतदारपणा घासणीने घासले तर नात्यातील कडवटपणा दूर होऊन नातंही चकचकीत होतं आणि नव्याने श्वास घ्यायला लागतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संयम म्हणजे वेळोवेळी उत्पन्न होणाऱ्या मानसिक उत्तेजना. श्रीराम आणि सीतेने आपले संपूर्ण वैवाहिक जीवन अत्यंत संयमाने आणि प्रेमाने व्यक्त केले. त्यामुळे तुम्ही संयम ठेवा. संयम असेल तर आपल्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलंच घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नाही.
संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरात नामस्मरण घेत घेत राहायचं आहे, जेणे की माता लक्ष्मीचा वास कायम आपल्या घरात राहील. स्वामी आई सदैव आपल्या पाठीशी राहील. मित्रांनो, नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. स्वामींचे नाव घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये राजाधिराज योगीराज असे टाईप करा. नक्कीच तुम्ही संकटमुक्त होणार आहात. इतकेच नाही तर तुमचे प्रामाणिक प्रयत्न बघून स्वामी तुमच्यावर खुश होतील आणि बक्षीस म्हणून तुमच्या अपेक्षेपेक्षाही मोठे फळ तुम्हाला देतील. फक्त तुमचा तुमच्या भगवंतावरती विश्वास ठेवा. मनुष्य केवळ आपल्या गुणांनी आणि कर्मानेच मोठा होतो. उत्तम वस्त्र व सौंदर्य असूनही जर उत्तम गुण नसतील तर या गोष्टी सर्व मातीमोल ठरत असतात. फक्त भगवंताकडे एकच प्रार्थना करा, हे स्वामी आई, हे स्वामी समर्था, ह्या पृथ्वीवरील रंगमंचावर तू मला जे पात्र दिले आहेस ते उत्कृष्टपणे निभावून घे. ह्यासाठी माझ्या शरीरात जे जे आवश्यक गुण आहेत, कौशल्य आहेत ते विकसित कर आणि तुला अपेक्षित परिणाम साध्य कर. पण हे समर्था, हे करत असताना मला तुझ्या अनंत भक्तीची लस दे, जेणेकरून अहंकाररूपी व्हायरसची लागण मला होणार नाही आणि मी तुझ्या चरणापासून दूर जाणारही नाही. हे देवा, तूच माझा पिता, तूच माझी माता, तूच माझा गुरु. मला प्रेरणा दे, मला आशीर्वाद दे, मला मार्गदर्शन दे. मी तुझा कायमचा लाडका असू दे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.